सातारमधील शशिकांत शिंदे यांनी कबूतर पाळून केलाय नवा आदर्श. सातारा शहरामध्ये प्राणी व पक्ष्यांवर दया करणारे शशिकांत शिंदे यांनी कबूतर पाळून सातारा शहरात एक नवा आदर्श निर्माण केला. त्यांनी टेरेसवर एक छोटंसं शेड उभारलंय. ते कबुतरांना मायेनं जवळ घेऊन जणू काय त्यांच्या भाषेतच बोलत असतात. कबुतरांना त्यांनी एक वेगळं शिक्षण दिल्यानं शहरामध्ये वेगळा आदर्श पाहायला मिळतोय. khabargavakadchi उपसंपादक दिलीप वाघमारे यांनी त्याचाच घेतलेला ग्राउंड रिपोर्ट पाहूया स्पेशल बातमीच्या माध्यमातून.
देवदास शिंदे. मा गाव माझं सातारा आहे, सातारामध्येच आहे. मल्हारपेठमध्ये म्हणून एक हे आहे, वस्ती आहे. सातारा शहराचं हेडक्वार्टरच्या मागच्या बाजूला ते माझं गा घर आहे. त्यात ते मी कबूतर पाळलेले आहेत. कबूतर माझ्याकडे कमीत कमी दीडशे दोनशे आहेत. त्याची उपासना करतो मी. त्यांना खाणं पिणं, आजार पडले काय पडले तर त्यांची सकाळपासून संध्याकाळपर्यंत त्यांचा जीव लावलेला आहे. हे कुठं जरी दिले वाई पाचगणी महाबळेश्वर तरी ते माघारी येतात, जागेवर येतात माझ्याकडे. तिथनं सुटल्यानंतर आजारी पडले तर त्यांचं औषध गोळ्या असतात, तर मी वापर त्यांना करतो. ह्याच्यापासून उत्पन्न बी आहे, ह्याच्यापासून लॉस बी आहे आणि ह्याच्यापासून कुठलाही त्रास होत नाही किंवा काय नाही. अशी आमची तिसरी पिढी आहे, वडिलोर्जित आहे ही. हे आजोबापासून मी ठेवलेले आहेत. पहिले आमच्या आजोबाचे होते, मग वडिलांनी केले, त्यांच्या माघारी मी परंपरा ही चालवलेली आहे. असे बरेच ठिकाणी सातारमध्ये बरेच ठिकाणी असे मोठमोठे ढाबळे आहेत आणि सा अकरा नंतर त्यांची हवा होती, सगळीकडे जाऊन येऊन परत आपापल्या ठिकाणी येतात. काय वेळेला आपलं जातं, काय वेळेला दुसऱ्याच आपल्याकडे येतं. असं आमचं सं संकल्पना आहे त्याचा.
अशाच नवनवीन अपडेटसाठी आमच्या khabar gavakadchi या चॅनेलला सबस्क्राईब करा, आमचे व्हिडिओ लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद.